पहलगाम दहशतवादी हल्ल्याला काही महिने उलटले असताना मोदी शहा सरकारने पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा खेळ सुरू केला. पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारविरोधात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. शहीदों के सम्मान में देशभक्त उतरे मैदान में, क्रिकेट नाही युद्ध खेळू, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. देशभरात जनभावना तीव्र असताना क्रिकेट सामना भरवून शहीदांचा अपमान केला असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश हे राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने चंदनवाडी शाखा येथे केंद्र सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला. यावेळेस शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख अनिश गाडवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज तुम्ही बघितलं असेल, एका अमेरिकेच्या इशाऱ्यावर या ठिकाणी युद्ध थांबलं जातं, परंतु दुर्दैव आहे ज्या पाकिस्ताननी त्या ठिकाणी आपल्या 26 महिलांचं कुंकू पुसलं आणि आज जवळजवळ 145 दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. मला वाटते या ठिकाणी आमच्या शहीद झालेल्या वीरपत्नीसुद्धा आहेत, या ठिकाणी सैनिकसुद्धा आहेत, जे आज बॉर्डरवरती त्या ठिकाणी स्वतःचं रक्त सांडायला त्या ठिकाणी तयार असतात. आणि असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी लाडक्या बहिणी आज कशा पद्धतीने त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि त्या कुटुंबाला अजून आधार मिळालेला नाही, असं असताना सुद्धा आज या ठिकाणी क्रिकेटची मॅच खेळत आहेत, त्यांना लाज वाटायला पाहिजे.